हॅलो फ्रेंड्स, गाईज, आयुष्य खूप सुंदर आहे आणि आपल्याला ते अजून सुंदर बनवायचं आहे. माझ्या कुठल्याही व्हिडिओच्या शेवटी हे वाक्य असतंच, पण माझ्या दृष्टीने या वाक्याला इतकं महत्त्व असण्याचं कारण काय की माझा कुठलाही व्हिडिओ या वाक्याशिवाय संपतच नाही, बरोबर? तर यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे असं म्हणलं जातं की तुम्ही इतरांशी काय बोलताय यापेक्षाही महत्त्वाचं आहे तुम्ही स्वतःशी काय बोलताय. तुम्ही स्वतःशी जर का सकारात्मक बोलत असाल तर तुमच्या आयुष्यामध्ये देखील सकारात्मक गोष्टी घडत असतात आणि तुम्ही जर का स्वतःशी नकारात्मक बोलत असाल तर तुमचं आयुष्य देखील त्यानुसार नकारात्मकच असतं. आता इथे अनेकांना असं वाटण्याची शक्यता आहे की पण माझ्या आयुष्यामध्ये जर का नकारात्मक घटनांची संख्या जास्त असेल किंवा माझ्या आयुष्यामध्ये नकारात्मक घटनांचीच कॉन्ट्रीब्युशन जास्त असेल तर मी कसं काय असं बोलू शकेन की आयुष्य सुंदर आहे, बरोबर? त्यांना मी हे सांगू शकतो की गाईज, तुमच्या आयुष्यामध्ये काय घडतंय आणि तुम्ही काय बोलताय याचा खरं सांगायचं तर एकमेकाशी काहीही संबंध नाही. ठीक आहे, तुमच्या आयुष्यामध्ये काय घडतंय यावर तुम्ही काय बोलताय हे अवलंबून नाही आहे, तर तुम्ही काय बोलताय यावर तुमच्या आयुष्यामध्ये काय घडणार आहे हे अवलंबून आहे आणि यालाच law of attraction असं म्हणतात. ठीक आहे, तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी घडतील किंवा नकारात्मक गोष्टी घडतील हे भलेही तुमच्या हातामध्ये नसलं तरीसुद्धा तुमच्या बोलण्यामध्ये सकारात्मकता आणणं हे तर तुमच्या हातामध्ये आहे. सकारात्मक गोष्टी बोलायलाच तर पैसे पडत नाहीत, बरोबर? त्यामुळे तुम्ही जितकं सकारात्मक बोलाल, आयुष्याच्या बाबतीमध्ये तुम्ही जितकं सकारात्मक राहाल तेवढं तुमचं आयुष्य सुंदर होणार आहे आणि हे law of attraction आहे यावर माझा पूर्ण विश्वास आहे. आता तुमच्यापैकी काही जणांच्या मनामध्ये असं येईल की असं कसं काय होईल की लॉ ऑफ अट्रॅक्शनमुळे तुम्ही स्वतःला जे सांगताय ते रियालिटीमध्ये मॅनिफेस्ट होत आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शननुसार तुम्ही जर का स्वतःला सांगितलं की आयुष्य सुंदर आहे तर खरंच तुमचं आयुष्य सुंदर होतं आहे, असं कसं काय घडतं? शेवटी नशीब नावाची पण एक गोष्ट असतेच ना. तर त्या लोकांना गाईज मी हे सांगू इच्छितो की असं म्हणतात की आपल्या आयुष्यामध्ये नशिबाचा भाग हा फक्त 20% असतो. ठीक आहे, तुमच्या आयुष्यामधल्या काही घटना या नशिबानुसार घडत असतात हे नाकारत कोणीही नाही, ठीक आहे, पण त्या घडणाऱ्या गोष्टींवर तुम्ही काय रिॲक्ट करताय यावर उरलेला 80% आयुष्याचा भाग हा अवलंबून असतो. तुमच्या नशिबामुळे जर तुमच्या आयुष्यामध्ये एखादी नकारात्मक घटना घडली असेल आणि जर त्यावर तुम्ही रडत बसण्याचा निर्णय घेतला असेल, त्यावर जर का तुम्ही आयुष्याला दोष देण्याचा निर्णय घेतला असेल आणि तुम्ही त्यामुळे आयुष्याबद्दल सतत तक्रार करत असाल तर त्याचं manifestation म्हणजे उरलेलं 80% आयुष्यसुद्धा नकारात्मकतेमध्ये जाण्याची शक्यता असते. पण त्यावर जर का तुम्ही असं ठरवलं की नाही, मी आयुष्याच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह राहणार आहे, माझ्या नशिबानुसार माझ्या 20% आयुष्यामध्ये भलेही नकारात्मक गोष्टी घडलेल्या असतील तरीसुद्धा त्यावर मी नकारात्मकतेने रिॲक्ट न करता सकारात्मकतेने रिॲक्ट करणार आहे, मी पॉझिटिव्ह राहणार आहे, याचा परिणाम म्हणजे तुमचं उर्वरित 80% आयुष्य हे सकारात्मक होऊ शकतं. गाईस, कुठल्याही बाबतीमध्ये तुम्हाला नकारात्मक गोष्टी आणि सकारात्मक गोष्टी दोन्हीही दिसत असतात, ठीक आहे.
तुम्ही ठरवायचं आहे की आयुष्याच्या कुठल्या गोष्टींवर फोकस करायचं आहे. आयुष्यामध्ये जे सकारात्मक घडलंय त्यावर फोकस करायचं आहे की आयुष्यामध्ये जे नकारात्मक घडलंय त्यावर फोकस करायचं आहे. यावर तुमचं आयुष्य पण अवलंबून आहे आणि यानुसार तुमचं कॅरेक्टर ठरणार आहे की तुम्ही नक्की कशावर लक्ष केंद्रित करताय. ठीक आहे, तुम्हाला दोन्हीवर फोकस करण्याची संधी मिळणार आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यामधल्या नकारात्मक गोष्टींच्याकडे पाहून तुम्ही तुमच्या आयुष्याला दूषणं पण देऊ शकता, त्याचबरोबर आयुष्यामध्ये घडलेल्या सकारात्मक गोष्टींच्याकडे पाहून तुम्ही तुमच्या आयुष्याचे आभार देखील मानू शकता, आयुष्याला सुंदर देखील म्हणू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही ज्यावर फोकस कराल, तुम्ही स्वतःला जे सांगाल ते आयुष्यामध्ये मॅनिफेस्ट होणार आहे, त्यानुसार तुमचं आयुष्य घडणार आहे. गाईज, अनेकांना अशी सवय असते की आयुष्यामध्ये कुठली नकारात्मक घटना घडली किंवा थोडंसं जरी मनाविरुद्ध घडलं तरी लगेच या लोकांचं ची रिॲक्शन अशी असते की दरवेळेला माझ्याच बाबतीत का बरं असं घडतं, बरोबर? तर त्यांना मी सांगू इच्छितो की दरवेळेला तुमच्याच बाबतीमध्ये असं घडत नाही. ठीक आहे, जगातल्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी नकारात्मक गोष्टी घडतच असतात, या वाचून कोणीही चुकलेलं नाही आहे, येते लक्षात? पण आपण स्वतःलाही सांगत राहणं गरजेचं आहे की नाही, हे फक्त माझ्या बाबतीत नाही घडत आहे, सगळ्यांच्या बाबतीमध्ये घडतंय आणि माझ्या बाबतीमध्ये देखील फक्त असंच घडतंय असं नाही आहे, माझ्या बाबतीमध्ये देखील चांगल्या गोष्टी घडतायत. ठीक आहे गाईज, मी अशा वेळेला ना या लोकांना विचारतो की देवाने आपल्याला जन्माला घालताना आपल्याला हे कमिट करून पाठवलं होतं का की आपल्या आयुष्यामध्ये काही नकारात्मक घडणारच नाही आहे, बरोबर? सो असं असताना आपण का अशी अपेक्षा करतो की आपल्या आयुष्यामध्ये सतत सारखं चांगलंच घडत राहावं? वाईट घडलं तरी आपण आनंदी राहू शकतो. तुम्ही कुठल्या गोष्टीवर फोकस करताय हे खूप जास्त मॅटर करतं की तुमचं याच्यानंतरचं आयुष्य कसं असणार आहे. कारण शेवटी आनंदी असणं हा रिझल्ट नाही आहे, ही प्रोसेस आहे. ठीक आहे, तुम्ही जर का मनात आणलं तर तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये, कुठल्याही सिच्युएशनमध्ये तुम्ही आनंदी राहू शकता. आनंदी राहणं हा आपला कॉन्शियस डिसिजन असतो. आनंदी असणं किंवा आनंद होणं हा कशाचाही रिझल्ट नाही आहे. सो जर का तुम्ही आनंदी होणं हे तुमच्या हातामध्ये आहे तर त्यासाठी आयुष्यामध्ये काहीतरी घडण्याची काय आवश्यकता आहे? आयुष्यामध्ये काही घडलं तरी तुम्ही आनंदी राहू शकता आणि त्याचं manifestation म्हणजे तुमचं उर्वरित आयुष्य देखील छान होऊ शकतं, आयुष्य सुंदर होऊ शकतं, बरोबर? आणि यासाठी तुम्हाला फक्त काही न करता आनंदी राहण्याची प्रॅक्टिस करायची आहे. बाय प्रॅक्टिस तुम्ही आनंदी होऊ शकता, त्यासाठी काही घडणं गरजेचं नाही आहे. आयुष्य सुंदर होतं, आयुष्य सुंदर आहे, आयुष्य सुंदर असणार आहे. ठीक आहे, तुम्हाला आनंदी होण्यासाठी आयुष्य अनेक संधी देत असतं, अनेक घटना देत असतं. पण जर आपण आयुष्यातल्या फक्त नकारात्मक गोष्टींवरच फोकस करणार असू आणि आयुष्याला दोषच देत राहणार असू तर गाईज तुमच्या उर्वरित आयुष्यामध्ये जे काही घडेल त्याला फक्त आणि फक्त तुम्ही रिस्पॉन्सिबल असणार आहात.
अनेकांच्या बाबतीमध्ये तर आयुष्यामध्ये घडणारी नकारात्मक घटना आणि आयुष्यामध्ये घडलेली अनपेक्षित घटना याच्यामध्ये गल्लत होते. ठीक आहे, काही नाही, त्यांच्या आयुष्यामध्ये फक्त एक अनपेक्षित घटना घडलेली असते, ते असा समज करून घेतात की त्यांच्या आयुष्यामध्ये नकारात्मक घटना घडलेली आहे आणि त्यामुळे ते आयुष्याच्या बाबतीमध्ये त्यांचा अप्रोच हा नकारात्मक असतो. बरोबर. मी एके ठिकाणी असं वाचलं होतं की ॲस्ट्रल वर्ल्ड म्हणजे जन्माच्या आधी आणि मृत्यूच्या नंतरचं जे जग असतं, तर ते जग, त्यावर काही माझा विशेष असा विश्वास आहे असातला भाग नाही, पण एके ठिकाणी मी असं वाचलं होतं की या ॲस्ट्रल वर्ल्डमध्ये असं घडतं की तुम्ही जन्माला यायच्या वेळेला तुमच्यासमोर अनेक जन्मांचं मेनू कार्ड सादर केलं जातं आणि त्या मेनू कार्डमधून निवडून तुम्ही हा जन्म घेतलेला आहे. त्या मेनू कार्डमध्ये या जन्माच्या खाली काय काय घडणार आहे हे सगळं मेन्शन केलेलं असतं आणि ते पाहून तुम्ही स्वतः हा जन्म निवडलेला आहे आणि त्यामुळे तुम्ही जन्माला यायच्या आधीच या जन्मामध्ये काय काय घडणार आहे हे तुम्हाला सगळं माहिती होतं आणि तरीसुद्धा आपण हा जन्म निवडलेला आहे. याचा अर्थ असा होतो की या जन्मामध्ये काहीही अनपेक्षित घडत नाही आहे. या आयुष्याची, या जन्माची निवड आपण स्वतः केलेली आहे. काहीही अनपेक्षित घडत नाही आहे, काहीही आपल्या मनाविरुद्ध घडत नाही आहे. सगळं आपल्याला आधीपासून माहिती होतं आणि आधीपासून माहिती असून देखील आपण हा जन्म निवडलेला आहे, आपण हे आयुष्य निवडलेलं आहे. त्यामुळे आता आपल्याला आयुष्याच्या बाबतीमध्ये तक्रार करण्याचा अधिकार नाही, आपल्याला ती आवश्यकता पण नाही आहे, त्याची गरज पण नाही आहे. आपण आयुष्याच्या बाबतीमध्ये जेवढे पॉझिटिव्ह असू गाईज, खरंच तुमचं आयुष्य तेवढं पॉझिटिव्ह होणार आहे. कारण माझा स्वतःचा law of attraction या गोष्टीवर पूर्ण विश्वास आहे आणि मी आयुष्यामध्ये अनेकदा ती गोष्ट वापरलेली देखील आहे. त्याचे रिझल्ट खूप सुंदर मिळतात. काही जणांचा आयुष्याच्या बाबतीतला अप्रोच असा असतो की ते इतरांच्या आयुष्याशी आपल्या आयुष्याची तुलना करतात, कंपॅरिझन करतात की इतरांच्या आयुष्यामध्ये काय आहे जे आपल्या आयुष्यामध्ये नाही आहे, त्यावरच बरोबर त्यांचं लक्ष केंद्रित होतं. बरोबर गाईज, या लोकांना सुद्धा मी हे सांगू इच्छितो की कुठलीही व्यक्ती आयुष्य वेगवेगळ्या स्तरावर सुरू करत असते आणि त्यानुसार आयुष्याच्या कुठल्या टप्प्यामध्ये व्यक्ती कुठपर्यंत पोचलेली असेल हे सगळ्यांचं वेगळं वेगळं असू शकतं. ठीक आहे, पुणे युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू नरेंद्र जाधव त्यांनी त्यांच्या वडिलांवर लिहिलेल्या पुस्तकाचं नाव होतं आमचा बाप अन आम्ही. त्या पुस्तकामध्ये एक सुंदर वाक्य असं होतं, ते वाक्य असं होतं की मी कुठपर्यंत पोचलोय हे पाहू नका, मी कुठून सुरू केलंय हे पहा. ठीक आहे, तुमच्या आयुष्याची रेस ही प्रत्येकाने वेगळ्या वेगळ्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. काही जण असे असतात ज्यांनी खूप मागून रेस सुरू केलेली असते, तर काही जणांनी खूप पुढून रेस सुरू केलेली असते आणि त्यामुळे आत्ता या जगातली एकनेक व्यक्ती वेगळ्या वेगळ्या स्तरावर असण्याची शक्यता असते. ठीक आहे, त्यामुळे इतरांच्या आयुष्याशी आपण आपलं आयुष्य कंपेअर नाही करू शकत.
काही वर्षांपूर्वी मला देखील एका व्यक्तीने विचारलं होतं की राकेश, तुझ्या आयुष्यातली एखादी गोष्ट तुला बदलायची संधी मिळाली तर तू कुठली गोष्ट बदलशील? मी त्यावेळेला त्या व्यक्तीला स्पष्टपणे सांगितलं होतं की मला माझ्या आयुष्यातली कुठलीही गोष्ट बदलायची नाही आहे. माझ्या आयुष्यातल्या एकनेक गोष्टीच्या बाबतीमध्ये मी आनंदी आहे, पूर्णपणे समाधानी आहे. आयुष्यातील कुठल्याही आस्पेक्टच्या बाबतीमध्ये माझी कुठलीही तक्रार नाही आहे. आज मी जे काही आहे ते या आयुष्याच्यामुळेच तर आहे ना. आणि आज मी जे आहे त्या बाबतीमध्ये मी पूर्णपणे समाधानी आहे. आज मी जे काही आहे त्यावर माझं खूप प्रेम आहे. मी जो आहे तो छान आहे, तो मला आवडतो. माझ्या स्वतःच्या बाबतीमध्ये मी आज पूर्णपणे समाधानी आहे. आणि आज मी जो आहे तो माझ्या आयुष्यामध्ये घडलेल्या गोष्टींच्यामुळेच आहे ना, बरोबर? माझ्या आयुष्यामध्ये आजपर्यंत जे काही घडलेलं आहे त्यामुळेच मी आज जो आहे तसा आहे ना, बरोबर? त्यामुळे माझ्या आयुष्यातली एक जरी गोष्ट चेंज केली तरी त्याचा परिणाम हा होणार आहे की मी सुद्धा चेंज होणार आहे. आणि मला आत्ता तरी माझ्या आयुष्यातली कुठली गोष्ट चेंज व्हावी, आत्ता तरी मला स्वतःला चेंज करण्याची एवढी आवश्यकता वाटत नाही आहे. मी जो आहे त्या बाबतीमध्ये मी पूर्णपणे समाधानी आहे, बरोबर? आणि त्यामुळे आयुष्यातली कुठलीही गोष्ट चेंज करण्याची आवश्यकताच नाही. या जगामध्ये अशी कुठलीही व्यक्ती नसते ज्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कुठलीही सकारात्मक गोष्ट कधी घडलेलीच नाही आहे, राईट? एक जरी सकारात्मक गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये घडलेली असेल तरीसुद्धा त्या एका सकारात्मक गोष्टीवर फोकस करून आपण आपलं उर्वरित आयुष्य सकारात्मक करू शकतो, बरोबर? आपण सगळ्यांनी थ्री इडियट्स ही फिल्म पाहिलेली आहे. त्यामध्ये तो आमिर खाननी जे कॅरेक्टर केलेलं आहे रणछोडदास, तर त्यात त्यांनी सांगितलेलं आहे की काय नाही, आपल्याला ना आपल्या मनाला मूर्ख बनवून ठेवायचं आहे, त्याला all is well, all is well सांगायचं आहे. तुमची आयुष्यातली अवस्था कशीही असो, तुम्हाला स्वतःला हे सांगायचं आहे की काही नाही, आयुष्य सुंदर आहे, आयुष्य छान आहे, आयुष्य मस्त आहे. स्वतःला तुम्ही हे जेवढं जास्त सांगाल तेवढं तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी घडायला सुरुवात होतील. ठीक आहे, याला अफर्मेशन म्हणलं तरी चालेल की हो, हे अफर्मेशन आहे. तुम्हाला स्वतःला फक्त हे सांगायचं आहे की आयुष्य सुंदर आहे. आणि त्यामुळे यावरून तुमच्या लक्षामध्ये एक गोष्ट आली असेल, ती म्हणजे माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये शेवटी मी आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे असं म्हणतो, ते तुमच्यासाठी नाही, माझ्या स्वतःसाठी. मी ते वाक्य जेवढं जास्त म्हणेन तेवढं माझं आयुष्य अजून सुंदर होणार आहे. मी ते वाक्य जेवढं जास्त म्हणेन तेवढ्या माझ्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करणाऱ्या घटना वाढत जाणार आहेत. येते लक्षात? आणि त्यामुळे कुठल्याही व्हिडिओमध्ये मी जे वाक्य बोलतो ते माझ्यासाठी आहे, तुमच्यासाठी देखील आहे. तुमच्यासमोर मी ते वाक्य बोलतो म्हणजे नक्कीच ते तुमच्यासाठी आहे, पण त्याचा सगळ्यात जास्त फायदा हा मला होणार आहे, माझ्या आयुष्यामध्ये होणार आहे, बरोबर? आणि जर तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये असा फायदा करून घ्यायचा असेल तर मी तुम्हाला सुद्धा म्हणेन की जेवढं जास्त जमेल तेवढं आयुष्याचे आभार माना. आपल्या आयुष्यामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत ज्या इतरांच्या वाटेला नाही आलेल्या, त्यासाठी आपण आभारी असायलाच हवं. आणि त्यामुळे तुम्ही देखील हे वाक्य जेवढं जास्त म्हणाल तेवढं तुमच्या आयुष्यामध्ये त्याचे पॉझिटिव्ह रिझल्ट्स मिळत जाणार आहेत. आयुष्य सुंदर होतं, आयुष्य सुंदर आहे आणि ते कायमच सुंदर राहणार आहे.
आणि यासाठी आपल्याला आपल्या मनाला फक्त हे सांगणं गरजेचं आहे की आयुष्य सुंदर आहे. आपलं मन खरं सांगायचं तर आपण त्या मनाला जी गोष्ट सांगू ती गोष्ट आपलं मन मान्य करत असतं. आपल्या मनाला ना स्वतःचं मत नसतंच खरं सांगायचं तर. आपण त्याला जे सांगू ते ते ॲक्सेप्ट करत असतं आणि ते इतकं ताकदवान असतं की आपण त्याला जे सांगू त्याच गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात, त्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये मॅनिफेस्ट होत असतात. ठीक आहे, त्यामुळे आपल्याला फक्त आपल्या मनाला एवढंच सांगायचं की हे बघ, आयुष्य सुंदर आहे. आयुष्यामध्ये काय घडतंय हे आपल्या मनाला बऱ्याचदा माहीत पण नसतं. आपण त्याला सांगणं गरजेचं असतं की माझं आयुष्य कसं आहे ते, आणि त्यानुसार याच्यानंतरचं आपलं आयुष्य त्यानुसार मॅनिफेस्ट होत जातं. येते लक्षात? आणि त्यामुळे आपण आपल्या मनाला या सगळ्या गोष्टी सांगणं गरजेचं आहे की हे बघ, माझं आयुष्य सुंदर आहे, मी आयुष्याच्या बाबतीमध्ये आनंदी आहे, पूर्णपणे समाधानी आहे. हे आपण आपल्या मनाला सांगणं गरजेचं आहे. आता बऱ्याचदा असं होतं की निव्वळ उपदेश देऊन व्यक्तीच्या स्वभावामध्ये हा फरक पडत नसतो, बरोबर? लोकांच्या आयुष्यामध्ये अशा अशा घटना घडलेल्या असतात आणि त्यांच्यामुळे त्यांच्या मनामध्ये असे असे सायकोलॉजिकल पॅटर्न क्रिएट झालेले असतात की आयुष्याबद्दल जो नकारात्मक त्यांचं मत क्रिएट झालेलं असतं त्यातून ते बाहेर नाही येऊ शकत. त्यामुळे नुसतं काउन्सिलिंग करून किंवा नुसते उपदेश देऊन लोकांना त्याचा फायदा होत नाही. मग अशा वेळेला काय करणं गरजेचं आहे, तर अशा वेळेला meditation करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच मी हे वाक्य कंप्लीट करताना कायम हे म्हणत असतो की आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करणं गरजेचं आहे. जेव्हा आपण आध्यात्मिक मार्गावर येतो, स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस जेव्हा आपण करायला सुरुवात करतो, तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये घडलेल्या नकारात्मक गोष्टींच्यामुळे जे काही ट्रॉमा क्रिएट झालेले असतात, जे काही सायकोलॉजिकल पॅटर्न्स क्रिएट झालेले असतात ते इरेज व्हायला मदत होते किंवा ते इरेज होतात. आणि जेव्हा ते इरेज होतात तेव्हा आपला आपल्या आयुष्याबद्दलचा ॲप्रोच पण चेंज होत असतो. तेव्हा आपल्याला आपल्या आयुष्यामधल्या सकारात्मक गोष्टी जाणवायला सुरुवात होते. आपला फोकस आपल्या आयुष्यातल्या नकारात्मक गोष्टींवरून तो सकारात्मक गोष्टींवर शिफ्ट होतो. आणि त्यासाठी स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी meditation करणं अत्यंत गरजेची गोष्ट आहे. थोडक्यात सांगायचं तर तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमचं आयुष्य सुंदर नाही आहे तर ठीक आहे, ते सुंदर करता येईल. कसं करायचं? meditation करून किंवा कुठलीही स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करून आयुष्य सुंदर होतं. तुम्हाला आता काही घटनांच्यामुळे असं वाटतंय की ते सुंदर नाही आहे, ते जर परत तुम्हाला सुंदर करायचं असेल, आयुष्याबद्दलचा विश्वास तुमच्या मनामध्ये जर का बिल्टअप करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला meditation करणं गरजेचं आहे. अनेकांना केवळ काउन्सिलिंग करून त्याचा फायदा होतो, पण सगळ्यांनाच काउन्सिलिंग करून किंवा उपदेश देऊन फायदा होईल असं नाही. अनेकांचा मूळ स्वभाव चेंज करणं हे केवळ काउन्सिलिंग किंवा उपदेश यांच्यामार्फत शक्य होत नाही, अशा वेळेला स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस किंवा मेडिटेशनच करणं गरजेचं असतं. आमच्याकडे अनेकदा अनेक जण असं येतात की ज्यांना काउन्सिलिंगची आवश्यकता असते. आम्ही काउन्सिलिंग देखील करतो. सो काउन्सिलिंग केल्यानंतर लक्षामध्ये येतं की या व्यक्तीला केवळ काउन्सिलिंग करून फायदा होईल की त्या व्यक्तीने एखादी स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करणं देखील गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला फक्त काउन्सिलिंगवर अवलंबून नाही राहता येत. आणि त्यामुळे सांगायचा मुद्दा हा, आत्ता हे जे काही या व्हिडिओमध्ये मी सांगितलं ते सगळं काउन्सिलिंगच आहे, काउन्सिलिंगसारखंच आहे ते, पण ते सगळ्यांच्याच पचनी पडतं असं नाही आहे. ठीक आहे. आणि त्यामुळे अशा वेळेला आपल्याला अध्यात्माची गरज भासू शकते, आपल्याला स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेसची गरज भासू शकते, आपल्याला मेडिटेशनची गरज भासू शकते. मागे एकदा मी सांगितलं होतं की मी गेले 18 ते 20 वर्ष अध्यात्माचा अभ्यास करतोय आणि त्याबरोबरच गेले 7 ते 8 वर्ष स्वतः meditation करतोय कन्सिस्टंटली. त्याचबरोबर मी लोकांना meditation कसं करायचं हे शिकवतो सुद्धा. सुरुवातीला 1 to 1 शिकवत होतो, नंतर योगा अकॅडमीजमध्ये लेक्चर देत होतो, आता तर आपला मेडिटेशनचा स्वतःचा कोर्स देखील आहे. तुम्हाला करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यावर सगळी माहिती मिळेल. ओके, या सगळ्या प्रवासामध्ये meditation करत असताना माझ्या एक गोष्ट लक्षात आली, ती गोष्ट म्हणजे meditation करायला लागल्यानंतरच meditation तुम्हाला अनेक बाबतीमध्ये गाईड देखील करत असतं. ओके, मेडिटेशनच्यामुळे तुमच्या आयुष्यातल्या गोष्टी छान व्हायला सुरुवात होते, पण त्याचबरोबर तुम्हाला मेडिटेशनमुळे आतून गायडन्स देखील मिळत असतो. आणि त्यामुळेच मी जेव्हा meditation करायला सुरुवात केली तेव्हा काही वर्षानंतर मला अचानक हे वाक्य म्हणायची इच्छा व्हायला सुरुवात झाली. ओके, अचानक एके ठिकाणी माझ्या वाचनामध्ये हे वाक्य आलं आणि मला असं वाटलं की अरे हे वाक्य ना आपण नियमित म्हणत राहायला काहीच हरकत नाही. असं असल्यामुळे मी meditation करत असतानाच एकीकडे सकाळी उठल्या उठल्या आणि रात्री झोपायच्या आधी हे वाक्य नियमित म्हणायला सुरुवात केली. आणि गाईज, मला आता हे सांगणं अवघड आहे की मेडिटेशनमुळे माझ्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडायला सुरुवात झाली की हे वाक्य म्हणल्यामुळे माझं manifestation पॉवर स्ट्रॉंग झाली होती आणि त्यामुळे आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडायला सुरुवात झाली, माहीत नाही. पण सांगायचा मुद्दा हा की या वाक्यामुळे, हे वाक्य तेव्हापासून मी नियमित म्हणतो. ठीक आहे, इतकं नियमित की हा यूट्यूब चॅनल सुरू केल्यानंतर यूट्यूब चॅनलच्या एकूण एक व्हिडिओमध्ये हे वाक्य असतंच. कारण हे वाक्य म्हणजे आज माझा स्वभाव झालेला आहे, हे वाक्य म्हणजे आज म्हणजे वृत्ती झालेली आहे. आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे, हे मी कायम अनेकांना सांगत असतो. जेव्हा तुम्ही मनापासून हे वाक्य म्हणायला सुरुवात करताना तेव्हा तुम्ही इतरांच्या समोर देखील हे वाक्य म्हणताना लाजत नाही. ठीक आहे, अनेक जण असे असतात की हे वाक्य छान वाटतं पण अरे असं कसं म्हणायचं सगळ्यांसमोर आयुष्य छान आहे कसं वाटतं ते, बरोबर. पण माझं म्हणणं आहे की ते तुमच्या आतून येणं अपेक्षित आहे. जेव्हा ते आतून येतं तेव्हा तुम्ही बरोबर तुमचा अप्रोच आयुष्याच्या बाबतीमध्ये असा होतो की नाही, आयुष्य सुंदर आहे, that's it. आणि त्यामुळे मी सगळ्यांना हे म्हणेन की आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे, हे वाक्य स्वतःला नियमित सांगत जा. जर का तुम्हाला सुद्धा असं वाटत असेल की आयुष्य सुंदर आहे तर खाली कमेंटमध्ये लिहा आयुष्य सुंदर आहे.
पाहूयात तरी किती लोकांना असं वाटतंय की आयुष्य सुंदर आहे. आणि जर तुम्हाला ते मनापासून येत नसेल तर सरळ स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस करायला सुरुवात करा, meditation करायला सुरुवात करा. जसं मी सांगितलं, आपला meditation चा कोर्स आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही जॉईन करू शकता. 7 दिवसांचा कोर्स आहे, ऑनलाईन आहे आणि लाईव्ह आहे, जिथे मी स्वतः ऑनलाईन येऊन तुम्हाला meditation कसं करायचं हे सगळं शिकवत असतो. बरोबर. हा जो कोर्स आहे, या कोर्समध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये आपण काउन्सिलिंग देखील करतो. तुम्हाला त्याची आवश्यकता असेल तरीसुद्धा तुम्ही हा कोर्स करू शकता. त्याचबरोबर या कोर्समध्ये आपण थोडंफार अध्यात्म या विषयावर देखील डिस्कशन करत असतो. तुम्हाला अध्यात्मामध्ये इंटरेस्ट असेल तरीसुद्धा तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता. पण माझं फक्त सांगण्याचा मुद्दा एकच आहे की काही झालं तरी आयुष्याच्या बाबतीमध्ये सकारात्मक राहा. आपण म्हणतो ना, वास्तू तथास्तू म्हणत असते, ते हेच असतं. तुम्ही जे स्वतःला सांगाल तेच मॅनिफेस्ट होणार आहे. इथे वास्तू वगैरे या गोष्टी नाही आहेत, तर तुमचं सबकॉन्शियस माइंड आहे म्हणा किंवा law of attraction चा नियम आहे म्हणा, ज्यानुसार तुम्ही जे स्वतःला सांगाल ते मॅनिफेस्ट होणार आहे. सो गाईज, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील तर त्या कमेंटमध्ये विचारल्या तरी चालतील. सो आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करणं गरजेचं आहे. Rakesh Deshpande signing off.